श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. नमस्कार, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून चार डिसेंबरला दत्त जयंती आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत श्री गुरुचरित्र पारायण करायचे. आपल्या जवळपास कुठे स्वामी केंद्र असेल तेथेही तुम्ही सामूहिक पारायण करू शकता किंवा ज्यांना शक्य नाही ते घरीही पारायण करू शकता. आता गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम, अटी, मांडणी, पूजा मांडणी, रोज किती अध्याय वाचले पाहिजे, उद्यापन कसे करावे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. गुरुचरित्राचे पारायण का करावे? प्रत्येक वेळेस आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणूनच पारायण करावे असे आहे का? तर नाही. दत्तगुरूंची कृपा मिळवण्यासाठी आणि दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी हे पारायण अवश्य करावे. जो कोणी मनोभावे दत्त महाराजांचं पारायण करतो तेथे स्वतः दत्त महाराज हजर असतात आणि ते पारायण श्रवण करतात. अनेक भक्तांनी याआधी पारायण केले असतील, त्यांना या पारायणाचं महत्त्व आणि नियम माहिती आहेत. पण जे नवीन आहेत, पहिल्यांदाच पारायण करतात, त्यांना नियम माहीत नाही आणि बहुतेक लोक, बहुतेक भक्त हे पारायण करण्यासाठी घाबरतात, कारण त्यांना वाटतं की ह्या पारायणमध्ये खूप कडक नियम असतात. तर तसे काही नाही, त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगत आहे. मनात कोणतीही शंका, भीती बाळगू नका. कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे लिहा. स्वामींची, दत्त महाराजांची इच्छा असल्याशिवाय आपण पारायण करू शकत नाही. त्यामुळे सर्वात प्रथम त्यांना प्रार्थना करायची की दत्त महाराज, स्वामी समर्थ, तुम्ही माझ्याकडून हे पारायण करून घ्या. बहुतेक स्त्रियांना भीती असते की हे पारायण आपण करू की नको, हे करावं, करण्याची परवानगी आहे की नाही. पण तसे काही नाही. हे पारायण स्त्री पुरुष दोघेही करू शकता. संकल्प करूनच हे पारायण करावे, म्हणजे आपल्या मनातील ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होईल, आपल्याला इच्छित फल प्राप्त होईल आणि आपल्या अडचणी दूर होतील. पारायण करताना दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये, कांदा लसूणयुक्त आहार टाळावा, ब्रह्मचार्याचं व्रत पाळावे. भात खाल्ल्यावर आळस येतो म्हणून भात खाण्याचा टाळावा. शक्यतो दूध पोळी खावी, एकदम हलकं अन्न. पारायण करताना पांढरे कपडे घालावे, नाहीतर स्वच्छ कपडे घालावे. तसेच कपाळाला भस्म लावावे. दत्तगुरूंना भस्म प्रिय आहे. शक्यतो दोन आसन घ्यावे, एक आपल्याला स्वतःला बसण्यासाठी, दुसरं दत्त महाराजांना बसण्यासाठी. असे म्हणतात की दत्त महाराज स्वतः तेथे येऊन आपलं पारायण ऐकत असतात. इतक्या श्रद्धेने तुम्ही पारायण करा.
पाण्याचा तांब्या घेऊन पारायणाला बसावं, म्हणजे तुम्हाला मध्ये तहान लागली तर तुम्हाला उठण्याची गरज भासणार नाही, तेथेच पाणी पिता येईल. जर तुम्हाला लघुशंकेसाठी उठायचे झाले तर लघुशंका झाल्यावर स्वच्छ हातपाय धुवून गोमूत्र शिंपडून पुन्हा तुम्ही पारायण करण्यास बसू शकता. पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करावा. संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडावे. पारायण सुरू करायच्या एक दिवस अगोदर जेव्हा जमेल तेव्हा दोन चार कुत्री एक गाई, शक्य नसेल तर एक कुत्रा एक गाई याला गव्हाची पोळी अवश्य खाऊ घालावी. शक्यतो पहाटे पारायण वाचावे. शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही वेळेस पारायण करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. फक्त बारा ते साडेबाराच्या वेळेस पारायण करू नये, कारण ह्या वेळेस स्वतः दत्त महाराज भिक्षा मागण्यासाठी बाहेर असतात. पारायण काळात उपवास करण्याची गरज नाही. पारायण करताना जर काही अडचण आली, सुतक आलं किंवा महिलांची काही अडचण आली तर तुम्ही ते दिवस सोडून पुन्हा पारायण करू शकता, पण नंतर पारायण पूर्ण करायचंच असतं. पारायण मध्येच सोडून देऊ नये. रोज आपण जे जेवण बनवतो तोच नैवेद्य पूजेला दाखवायचा. पारायणची जी पोथी असते त्या पोथीचं पावित्र्य राखायचं. पोथी हातात घेऊन वाचू नये. पोथी वाचायच्या वेळेस आपण चौरंग किंवा पाट घेऊ शकता. त्या पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरून त्यावर पोथी ठेवावी आणि मग ती पोथी वाचावी. पोथी वाचून झाली की पुन्हा कपड्यामध्ये पोथी झाकून गुंडाळून ठेवावी. पारायण काळात गादीवर झोपू नये. जर तुम्ही आजारी असाल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पलंगावर झोपू शकता, पण त्यावर गादी न टाकता जाड चादर वगैरे टाकून तुम्ही त्यावर झोपू शकता. शक्य झाल्यास घोंगडीवर झोपण्याचा प्रयत्न करा. जे भाविक खाली बसून पोथी वाचू शकत नाही ते टे खुर्चीवर बसून टेबलावर पोथी ठेवून वाचू शकता, पण अशी जागा बघा की ती पोथी आठ दिवस हलवता येणार नाही. पारायण काळात अखंड दिवा लावावा. पारायण सुरू असल्यापासून ते पारायण संपेपर्यंत सात दिवस अखंड दिवा ठेवावा. काही कारणास्तव दिवा विझला तर पुन्हा तो पेटवावा. गुरु महाराजांची क्षमा मागावी. मनात कोणताही किंतु आणू नये. पारायण करताना एकदा विष्णू सहस्र नामजप करावा, म्हणजे आपल्याकडून वाचन करताना काही चुकले तर त्याचा दोष लागत नाही. पारायण चालू असताना रोज देवाची पूजा करायची का? तर हो, दररोज देवाची पूजा तुम्ही करू शकता.
आता आपण बघूया पारायण सुरू करायच्या वेळेस पूजा मांडणी कशी करायची. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून पारायण सप्ताहाला सुरुवात होणार आहे. या दिवशी आपण ही पूजा मांडणी करावी. जर तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही तर जेव्हा केव्हा तुम्ही पारायण सुरू कराल तेव्हा ही पूजा मांडणी अवश्य करा. एकदा ही पूजा मांडणी केल्यावर नंतर रोज आपण फक्त पोथीचं वाचन करायचं. पूजेसाठी लागणारं साहित्य बघूया. कलश, श्रीफळ, विड्याची पाने, बदाम, सुपारी, हळकुंड, दत्त भगवानची मूर्ती, स्वामींची मूर्ती. जर आपल्याकडे मूर्ती नसेल तर सुपारी तुम्ही दत्त म्हणून मांडू शकता, त्याची पूजा करू शकता. दोन चौरंग घ्यावे, एक देवांची पूजा करण्यासाठी आणि एक आपल्याला दत्त महाराजांची पोथी ठेवण्यासाठी. त्या चौरंगावरच पोथी ठेवून आपण सात दिवस त्याचं पारायण करणार आहोत. चौरंगावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यावर दत्त महाराज, स्वामी समर्थ, गजानन महाराज, जे तुमच्याकडे देव देवाचे फोटो असतील ते मांडावे. मूर्ती असेल तर मूर्ती मांडावी. जर काहीच नसेल तर सुपारी ठेवावी आणि त्या सुपारीला दत्त महाराज समजून त्याची पूजा करावी. तसंच दुसऱ्या चौरंगावरही वस्त्र अंथरावे आणि त्यावर पोथी ठेवावी. पूजा मांडली त्या ठिकाणी सगळीकडे गोमूत्र शिंपडावे. पूजा करताना प्रथम दिवा लावावा, दिव्याची पूजा करावी. फूल, गंध, अक्षदा व्हाव्यात. फूल, गंध, अक्षदा वाहताना वरील मंत्र अवश्य बोलावा. फुलाने सर्वत्र पाणी शिंपडावे. सर्व जागेची शुद्धीकरण करावं. महिलांनी कपाळी कुंकू लावावं, कुंकू, हळद आणि पुरुषांनी भस्म लावावा. आता आपण आचमन करणार आहोत. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घ्यावा, एक पळी घ्यावी आणि तामण घ्यावं. श्रीकृष्णाची चोवीस नावं आपण येथे या ठिकाणी घेणार आहोत. यापैकी पहिली तीन नावं घेताना डाव्या हाताने उजव्या हातावर तीन पळ्या पाणी घ्यायचं आणि नंतर ते पाणी पिऊन घ्यायचं, प्राशन करायचं आणि चौथ्या नावाच्या वेळेस पळीने पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि ते तामणात सोडायचं. असं आपण दोन वेळा करणार आहोत. नंतर गायत्री मंत्राचं पठण करावं. ओम भूभुवस्व तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. आता सर्व देवांना आपण वंदन करणार आहोत. हात जोडून वरील सर्व नावांचा जप करून आपण नमन करावे आणि त्यांना आव्हान करावं. आता आपण पारायणाचा संकल्प करणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण विधी आहे. संकल्प करूनच पारायणासाठी बसावे.
आपल्या उजव्या हातात दोन पळ्या पाणी घ्यायचं, फूल, अक्षदा, हळद कुंकू घ्यायचे आणि मनोमन दत्त महाराजांच्या नावाचा जप करायचा आणि म्हणायचे, हे दत्त महाराज, मी दत्त जयंतीनिमित्त सप्ताहाचं पारायण करणार आहे, तर तुम्ही माझ्याकडून हे पारायण करून घ्या. आणि आपल्यामध्ये मनामध्ये काही मनोकामना असेल, इच्छा असेल तीही बोलून दाखवा आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेने करतो, तर आपण आता करूया गणपती पूजन. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊन त्यावर अभिषेक करू शकता, म्हणजे गणपतीची पूजा करू शकता. गणपती बाप्पाचा शुद्ध जलाने पंचामृताने अभिषेक करावा. पाटावर तांदळाचं आसन करून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती मांडावी आणि मूर्तीला गंध, अक्षदा, फूल व्हावे. गणेश पूजन नंतर आता आपण कलश स्थापना करणार आहोत. कलशामध्ये शुद्ध जल घेऊन एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा, गंध, हळद कुंकू टाकावे. कलशावर पाच विड्याची पानं ठेवायची व नारळ ठेवायचा, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. कळशाला खालून वर असे पाच कुंकवाच्या रेषा ओढायच्या. आता या कलशाला गंध, अक्षदा, फुलं व्हायचे. कलश देवताभ्यो नमः. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाची पूजा करा. शंखाला हळद कुंकू गंध अक्षदा व्हा. शंखामध्ये पाणी भरून ठेवा. ओम शंखाय नमः. गंध अक्षदां समर्पयामी. डाव्या हाताला घंटीची स्थापना करावी. घंटीलाही गंध, अक्षदा, कुंकुम लावावं आणि फूल अर्पण करावं. ओम श्री घंट देवताओ नमो नमः. गंधपुष्पाम समर्पयामी. या दोन्ही देवता आपल्याकडे नसतील तर आपण त्याऐवजी सुपारी घेऊन त्याची पूजा करावी. आपल्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती घ्यावी, जर नसेल तर सुपारी घ्यावी, ते दत्त महाराज समजून त्यांचा अभिषेक करावा. ओम श्री दत्तात्रेय नमः. ध्यानम समर्पयामी. प्रथम दत्त महाराजांना अक्षदा टाकाव्यात, त्यांना पूजेमध्ये आमंत्रित करावं, त्यांना शुद्ध जलाने स्नान घालावे. अभिषेक करताना आपण ओम श्री दत्तात्रेय नमो नमः असा नामजप चालू ठेवावा. दत्त महाराजांना शुद्ध जल पंचामृताने स्नान घालावे. ओम श्री दत्तात्रेय नमः. स्नानं समर्पयामी.
पंचामृत स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुरुष सूक्ताचं एक वेळा पठण करा किंवा ओम राम जीवन चिरंजीवीने नमः याचा एकशे आठ वेळा जप करा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावर तांदळाचं आसन ठेवून त्यावरती मूर्ती ठेवावी. दत्त महाराजांची स्थापना करावी. त्यांना वस्त्र अर्पण करावे. गंध, अक्षदा, फुले, भस्म अर्पण करावे. ओम श्री दत्तात्रयाय नमः. गंधाक्षदा समर्पयामि, भस्मं समर्पयामि. तुळशीपत्र व्हावं. ओम श्री दत्तात्रयाय नमः. तुळशीपत्रं समर्पयामि. आता आपल्याकडे श्री स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचाही अभिषेक करावा. मूर्ती नसेल तर सुपारी घेऊन त्याचा अभिषेक करावा. ओम श्री स्वामी समर्थ नमः. ओम श्री स्वामी समर्थ नमः. ध्यानं समर्पयामि. अक्षदां समर्पयामि. स्वामींनाही आपण पूजेत आमंत्रित केलं. स्वामींचाही आपण अभिषेक करून घेणार आहोत. त्यांना शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घालून त्यांचा अभिषेक करणार. श्री स्वामी समर्थ नमः. पंचामृतं स्नानं समर्पयामि. शुद्धोदकं स्नानं समर्पयामि. श्री स्वामींची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाटावर तांदळाचं आसन ठेवून त्यावर ती मूर्ती स्थापन करावी. स्वामींना वस्त्र अर्पण करावं. गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करावे. भस्म अर्पण करावं. तुळशीपत्र अर्पण करावं. श्री स्वामी समर्थ नमः. गंधपुष्प अक्षदान समर्पयामि. भस्म समर्पयामि. तुळशीपत्र समर्पयामि. तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा पू फोटो असेल, गजानन महाराजांचा फोटो असेल, त्यांचीही तुम्ही पूजा करा. फोटोला तुम्ही गंध, अक्षदा, पुष्प अर्पण करा. तुळशीपत्र अर्पण करा. आता पोथीसाठी पारायण करणार आहोत त्या पोथीसाठी आपण स्वच्छ वस्त्र अंथरावे. पिवळं किंवा लाल कलरचं वस्त्र अंथरावं. त्यावर पोथी ठेवावी. पोथीची पूजा करावी. पोथीला गंध, अक्षदा, पुष्प अर्पण करावे. पारायण करताना रोज आपण जेव्हा वाचन सुरू कराल तेव्हा पोथीला हळद, कुंकू, अक्षदा, पुष्प अर्पण करून वाचन सुरू करावे. रोज न चुकता पोथीची पूजा झालीच पाहिजे.
पारायण काळात आपण पोथीचं पावित्र्य जपावं. पोथी आसनावर ठेवूनच वाचा. पोथी वाचून झाल्यावर कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा. अशी साध्या सोप्या पद्धतीने आपण पारायणची सुरुवात करणार आहोत अठ्ठावीस नोव्हेंबरपासून. अशा प्रकारे पहिल्या दिवसाची पूजा झाल्यानंतर पोथी वाचण्याआधी स्वामी समर्थांची एक माळ जप करायची आणि दत्त महाराजांचा मंत्र ओम राम चिरंजीविने नमः याची एक माळ जप करा. आता सात दिवसामध्ये रोज किती अध्याय वाचायचे, एका दिवसाला किती अध्याय, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगते. अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंत आपण वाचन करणार आहोत. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्यायाचं वाचन करायचं. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्यायाचं वाचन करायचं. तिसऱ्या दिवशी बावीस ते चोवीस अध्यायाचं वाचन. चौथ्या दिवशी पंचवीस ते पस्तीस अध्यायाचं वाचन. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्यायाचं वाचन. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायाचं वाचन आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्यायाचं वाचन. अशा प्रकारे सात दिवसाचं पारायण आपण करू शकता. ते शक्य नसेल तर आपण तीन दिवसीय पारायण करू शकता. तीन दिवसामध्ये त्रेपन्न अध्याय वाचायचे. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सप्ताह चालू होतो. दत्त जयंती ही चार डिसेंबरला आहे. तर तुम्ही या काळामध्ये कधीही पारायण सुरू करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं. जर ह्या काळामध्ये तुम्हाला पारायण करता आले नाही तर तुम्ही वर्षभरात कधीही पारायण करू शकता. फक्त एकच नियम आहे की जेव्हा तुम्ही पारायण सुरू करा तेव्हा ते पारायण पूर्ण करा. त्रेपन्न अध्याय पूर्ण वाचा. आता सर्वात महत्त्वाचं, उद्यापन केव्हा करायचं? आपलं पारायण ज्या दिवशी संपेल त्या दिवशी उद्यापन करा. त्या दिवशी शक्य झालं नाही तर दुसऱ्या दिवशी उद्यापन केले तर चालते. आता आपले पारायण अठ्ठावीस नोव्हेंबरला चालू होणार आहे आणि चार डिसेंबरला संपणार आहे. चार डिसेंबरला जर आपले त्रेपन्न अध्याय वाचून झाले तर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबरला तुम्ही उद्यापन करू शकता. बरेच जण ज्या दिवशी पारायण संपतं त्या दिवशी उद्यापन करतात. त्या दिवशी उद्यापन केले तरी चालतं, पण दत्त जयंतीच्या निमित्ताने आपला त्या दिवशी उपवास असणार आहे. मग तेव्हा आपण नैवेद्य दाखवू शकणार नाही किंवा आपला उपवास सोडता येणार नाही, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन करणार आहोत. कारण उद्यापनाच्या दिवशी आपण दत्त महाराजांना आवडीच्या घेवड्याच्या शेंगा, एखादा गोड पदार्थ, वरण भात किंवा तुम्हाला वाटेल ते आपण जेवण बनवतो, तो नैवेद्य दाखवून त्या नैवेद्याचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण खाऊ शकतो. म्हणून दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही उद्यापन करावे.
तुम्ही विशिष्ट नैवेद्यही दाखवू शकता. त्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आणि दत्त महाराजांना आवडणारी घेवड्याची भाजीचा नैवेद्य अवश्य दाखवावा. उद्यापनाच्या दिवशी पाच नैवेद्य करावे. एक दत्तगुरूंसाठी, एक स्वामी समर्थांसाठी, एक कुलदेवीसाठी, चौथा गुरुचरित्र पोथीसाठी आणि पाचवा गाईसाठी. यापैकी गाईचा जो नैवेद्य असतो तो गाईला अर्पण करावा. बाकीचे जे नैवेद्य आहेत ते सगळ्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करावा. उद्यापनाची पूजा आरती झाल्यानंतर हा नैवेद्य ग्रहण करा. बाहेर कोणालाही नैवेद्याचं ताट देऊ नका, नैवेद्य देऊ नका. उद्यापनाच्या दिवशी एखादी सवासन, एखादं जोडपं जेवू घाला, सवासणीची ओटी भरा, शक्य होईल तितकं अन्नदान करा. पारायणाच्या दिवशी दरवाजावर कोणी भिकारी, कोणी काही मागण्यास आले तर अवश्य द्यावं, त्याला तृप्त करावं. कारण दत्त महाराज कोणत्याही रूपात येऊन आपली परीक्षा घेतात किंवा आपल्याला दर्शन देतात. त्यामुळे कोणाला खाली हात जाऊन देऊ नये. पूजा कधी हलवायची तर आपल्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही पूजा हलवू शकता किंवा उद्यापन झाल्यावर पूजा तशीच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी हळद कुंकू वाहून पूजा हलवू शकता. आता पूजेच्या साहित्याचं काय करायचं उद्यापन झाल्यानंतर? तर ते कलशाचा जो नारळ आहे तो फोडून तुम्ही प्रसाद म्हणून खा. त्याच कळसामधलं जे पाणी आहे ते संपूर्ण घरात तर तसेच घरातील माणसांवर तुम्ही शिंपडावे. नागलीचे पाने, फुले ते सगळं निर्माल्यामध्ये टाका. बाकीचे जे साहित्य तुम्ही पुन्हा पूजेसाठी वापरू शकता तसे असेल तर तुम्ही ते पुढच्या पूजेला वापरू शकता. अशी ही साधी सोपी दत्तगुरूंची पारायण विधी आहे. तुम्ही सर्वांनी अवश्य सहभाग घ्या, सर्वांनी पारायण करा. जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही वर्षातून एकदा दत्त माऊलींचं, दत्तगुरूंचं पारायण केलं पाहिजे. कमेंट्समध्ये तुम्ही पारायण केले का ते अवश्य सांगा. मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असल्यास अवश्य लाईक, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.